होम मैदान इथं दररोज सकाळी दहा ते रात्री नऊ या वेळेत हे प्रदर्शन होणार आहे. या प्रदर्शनात तीनशे स्टॉलचं नियोजन करण्यात आलं आहे. कृषी विभाग, आत्मा, जिल्हा परिषद सोलापूर, महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या विशेष सहकार्यानं आणि स्मार्ट एक्स्पो ग्रुपच्या व्यवस्थापनाअंतर्गत हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे. तसंच कृषी संशोधन केंद्र, सोलापूर डाळिंब संशोधन केंद्र, रब्बी ज्वारी संशोधन केंद्र, कृषी विज्ञान केंद्र सोलापूर आणि मोहोळ विभाग, रेशीम खादी ग्रामोद्योग, पशुसंवर्धन, सामाजिक वनीकरण, राष्ट्रीयकृत बँका, नाबार्ड, कृषी महाविद्यालय, कृषी स्टार्टअप उद्योजक, नवउद्योजक, कृषी यांत्रिकीकरण, फळ रोपवाटिकाधारक, साखर कारखाने यांच्या सहभागानं हे प्रदर्शन आयोजित केलं जाणार आहे. शेतकऱ्यांना शेतातील नवीन तंत्रज्ञानाची माहिती, कृषी यांत्रिकीकरण, दुग्धोत्पादन, रेशीम पीक, मधुभक्षिका पालन, फलोत्पादन तसंच कृषी उद्योजक निविष्ठा, नवीन स्टार्टअप व्हर्टिकल फार्मिंग, आधुनिक कृषी अवजारे आदींविषयी सविस्तर माहिती प्रदर्शनात मिळणार आहे. शेतकऱ्यांनी स्वतः तयार केलेले अंदाजे पाचशे प्रकारचे दुर्मिळ देशी बी बियाणे प्रदर्शित आणि विक्रीची सोय या ठिकाणी आहे. सव्वीस डिसेंबर रोजी गाय, बैल, वासरू, म्हैस अशा विविध पशु प्रजाती तसंच देशी गोवंशमधील विविध प्रजातींचं प्रदर्शन आणि स्पर्धा होणार आहे. सत्तावीस डिसेंबर रोजी विविध देशी आणि विदेशी प्रजातीच्या श्वानांचं प्रदर्शन अर्थात डॉग शो आणि स्पर्धा, तसंच याच दिवशी सकाळी दहा ते दुपारी तीनपर्यंत पुष्परचना स्पर्धा, तर दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सकाळी दहा ते तीन पाळीव मांजरांचं प्रदर्शन आणि स्पर्धा होणार आहे. या प्रदर्शनात शेतकरी, उद्योजक आणि नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन धर्मराज काडादी यांनी केलं.
या वर्षीचंही कृषी प्रदर्शन अतिशय शिस्तबद्ध आणि अतिशय सर्व सोयींनी युक्त अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना विविध टेक्नॉलॉजी, त्यांचे विविध जनावरं, त्याचप्रमाणे विविध बी बियाणे यांचा अभ्यास करून ए आयसारख्या टेक्नॉलॉजी त्यांच्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण करणार आहोत. त्याचप्रमाणे सोलापुरातील जे उद्योजक आहेत त्यांचे जे उत्पादन आहेत तेही शेतकऱ्यांपर्यंत नेण्यासाठी या कृषी प्रदर्शनाचा या ठिकाणी उपयोग आपण करणार आहोत. तर त्या दृष्टीने सर्व शेतकरी बंधूंनी विशेषतः सोलापूर आणि आजूबाजूच्या लातूर, उस्मानाबाद आणि कर्नाटकच्या विजापूर, गुलबर्गा आणि बिदर या डिस्ट्रिक्टमधून मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाचा फायदा घ्यावा असं मी देवस्थानच्या वतीनं आवाहन करतो.
या पत्रकार परिषदेला विश्वस्त गुरुराज माळगे, नीलकंठप्पा कोनापुरे, विश्वनाथ लब्बा, तम्मा मसरे, पशुपती माशाळ, सुरेश मेहत्रे, विलास कारभारी आदी उपस्थित होते.